शिंदेंची शिवसेना खरी शिवसेना असल्याचे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जाहीर केल्यानंतर कल्याणच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिंदे गटाचे कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी केला जल्लोष. आमदार विश्वनाथ भोईर, शहर प्रमुख रवी पाटील यांच्या उपस्थितीत जोरदार घोषणाबाजी करत पेढे वाटून फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला.
आजचा निकाल हा सत्याचा विजय झालेला आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी जेव्हा उठाव केला होता तेव्हा त्यांच्यावरती अनेक आरोप झाले होते आणि समोरचे सर्व बोंबलत होते, पक्ष चोरला, हे चोरला, बाप चोरला, चिन्ह चोरलं. परंतु एकनाथ शिंदे साहेब सत्याच्या मार्गाने चालत होते. कुठल्याही कमेंट्स नाही, कुठलंही बोलणं नाही, कामाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला पूर्णपणे स्वतःची मती सांगत होते आणि त्यांना माहिती होतं कुठेतरी आपण सत्याची बाजू घेतलेली आहे, त्यामुळे आपला पराजय होणार नाही. आणि आजच्या निकालाने दाखवून दिलेलं आहे की सत्य हे कधीही खोटं ठरत नाही, सत्याची बाजू ही नेहमी विजयी असते आणि आज आमचा विजय झालेला आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.